ए, ओ! ए, काय पण होते, आपण तुझ्या सोबत आहे. असेल तर लय व्हिडिओ बघतो भावाला असाच. हा शंभर टक्का तुझा आशीर्वाद असल्यावर काय ना होणार. करण भाऊला माझ्या इन्स्टा फॅमिली आणि युट्यूब फॅमिली वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सॉरी तुम्हाला त्रास दिला, पण खूप भारी वाटला. जय गिरा. काय आमचा मेन ब्लॉगर आहे ना, तो मेन ब्लॉगर जरा लेट झालाय. काय करतायत ते? हे काय सर, काय चाललंय तुमचा? मॅक्स दादा
अरे जयेश क्या बोलतो, हाय थोडासा वरती भेट.
कसं आहे? शंभर टक्के.
बाकी
पालखीला गेलतो, गाडी बघितली, मला वाटलं किया आणली की काय. काय म्हणते, कसे आहे? खूप भारी वाटलं तुला बघून. मागच्या वर्षी भेटलेलो, त्याच्या आदल्या वर्षी भेटलेलो पालखीला, आणि आता या वर्षी.
झालंय, बघितलंय मी पण पण अं, ज्या लोकांपर्यंत ही गोष्ट पोचली नाही त्या लोकांपर्यंत ही गोष्ट पोचवा.
गाईज
आम्ही एकविराईच्या पालखीला आलेलो आहे. तुम्ही पण या, आनंद घ्या एकविराईच्या पालखीचा. बोला एकविराईचा उधो.
दो दो. हे गाईज, काय बोलते पब्लिक, कसे आहे सगळे? तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे जयेश ब्लॉग. तर जे आपण इतके दिवस त्या गोष्टीची त्या म्हणजे पंधरा एप्रिलचे ह्या इतके दिवस वाट बघत होतो, म्हणजे आपल्या आई माऊलीची पालखी, तो दिवस आज फायनली आलाय आणि आम्ही खूप खुश आहोत. मॅडीचा जरा पाय लागलाय बघू शकता, पण मॅडी येतोय हळूहळू चालत. काय वाटतं मॅडी?
काय नाही, पायाला आले फोड, पण आई माऊलीची पालखी वाटते आम्हाला गोड तरी पण. चला आई माऊलीचा.
उदो उदो. तर चला गाईज, डायरेक्ट आता भेटू आपण. जातोय, आपली पालखी गेले पुढे आणि आपण पहिले दर्शन घेऊ आणि डायरेक्ट पालखीसोबतच भेटू. चला.
बाईक.
तर गाईज आता आपली पालखी इथं आलेली आहे आणि वरती चढते.
तर चला काय आता ओटी घेऊन निघालोय, पालखी आली आता आई माऊलीच्या दरबाराच्या इथे. करापीची पण पालखी सोबतच आहे आपल्या पुढे मागे. दिवस आपण त्या गोष्टीची वाट बघतो, फायनली आपण गाभाऱ्याच्या इथे आलोय. आणि हा क्राऊड बघू शकता, हा क्राऊड नाही तर हा आपल्या देवीचा देव भक्तांची लाईन आहे, गर्दी आहे. तर काही आता थोड्या वेळात आपल्याला आपल्या आई माऊलीचं दर्शन होणार आहे. बट त्याच्या आधी जे पालखीसाठी येतात त्यांच्यासाठी दुसरी एक व्ही I P line असते. इथे आपले सगळे आई माऊलीचे भक्त थांबलेत बघू शकता. आणि थोड्याच वेळात लाईन चालू व्हायला आपल्याला सुद्धा दर्शन भेटेल.
आयलो दूर नशी भेटीला साकडं घातीला बाई माऊलीला भेटीला दरवर्षा बरकत काम धंद्याला डम डम डमक वाजवरा डम डम
धमक वाजवर
एकविराईच्या देवलाशी मला नाचवलं.
चैत सप्तमीच्या मनी आई माऊली बोलू ओटीचा आई आई तुझी बरी न ओटी. तर काही फायनली आपण दर्शन घेतलं, पण इश्यू असा आला की आपल्याला फोटो किंवा व्हिडिओ काढता नाही आले. पण टेन्शन नका घेऊ, I think मी परत जाईन दर्शनासाठी, कारण का आता काय नीट दर्शन भेटलं नाही. आपण परत जाऊया आणि तेव्हा नेक्स्ट टाइम जाईन दर्शनाला, तेव्हा परफेक्ट व्हिडिओ काढून आहे ना शंभर टक्के काय पण होते. मग तुम्ही आता बघू शकता आम्हाला कोण भेटलं. आम्ही आलो कार्ल्याला आणि आम्हाला आमचे कुणाल सर भेटले. सर काय म्हणता, कशात बरं वाटलं बघून, पण हे बघून जरा वाईट वाटलं. दरवेळी कॅमेरा हातात असतो, यावेळी आपल्या देवासाठी देवाचा दरबार झाला. ताई कुठे आहे? ताई ताई मागे आहे का? मग फुल मजा ना आता. दरवेळी कामात असतो, आज फ्री आहे.
आज पण काम आहे, पण जरा टाइम काढून
टाइम काढून आलो. तर गाईज बघू शकता आता आपल्याला कोण भेटलंय. अं, मागच्या वर्षी रेश्मा दिदी पालखीला भेटली, त्यानंतर ह्या वर्षी न हो आता झालं.
झालं दर्शन?
काय म्हणते, कसे आहे?
एकदम मस्त.
खूप भा- भारी वाटलं तुला बघून. मागच्या वर्षी भेटलेलो, त्याच्या आदल्या वर्षी भेटलेलो पालखीला, आणि आता या वर्षी हे तिसऱ्या वर्षी पालखीला कंटिन्यू भेटतोय. आणि तुम्ही सरांना तर ओळखलंच, पुढच्या वर्षी तो शंभर टक्के. काय म्हणताय?
लाईनीत यावर्षी.
तर काय आपण जेव्हा एकविरेला येतो तेव्हा तेव्हा खूप सारे रील स्टार भेटत असतात, पण हे स- फक्त रील स्टार नाही, ह्यांनी या एकविरेमधलं खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या अशा घडवल्यात आणि बदलत सुद्धा. कारण का ज्या पहिले गोष्टी होत्या त्या मुली शॉर्ट घालून यायच्या किंवा वेगवेगळे कपड्यामध्ये ज्या आपली संस्कृती नाही जपायच्या, त्या भाऊंनी आणि अजूनही दादा त्यांनी ह्या संस्कृती जपल्या आणि त्याच्यामुळे आता तुम्ही बघू शकता खूप साऱ्या पोरी आपल्या ज्या मराठी लुक आहेत त्याच्यात यायला लागल्या. तर खरं तर खूप आवडतो. तुम्हाला काय बोलायचं वाटेल?
बदल तर झालाय, बघितलाय मी पण पण अं, ज्या लोकांपर्यंत ही गोष्ट पोचली नाही त्या लोकांपर्यंत ही गोष्ट पोचवा. आणि ज्यांना माहिती नाही त्यांना या असे सांस्कृतिक ठिकाणी शॉर्ट कपडे जे पण वेअर करून येतात ना, वेस्टर्न वेअर, ते करून नका येऊ, थांबवा ही गोष्ट. संस्कृती जपा जरा, बाकी काय नाही. दादाला सपोर्ट करा, लाईक करा, फॉलो करा.
आणि गाववाली जर सॉन्ग बघितलं नसेल तर पहिले जाऊन गाववाला सॉन्ग बघा. ते जर तुम्ही फक्त बघितलं असेल ना तर तुमचा नादच खोळा.
Thanks. हे आमचे दादा कोलीवाड्याचे, कल्याण कोळीवाडा, यांची पालखी आताच जाऊन आले.
शंभर टक्के. तर चला काय आता डोंगरावरून खालती आलो आपण आणि आता इथं सुरुवात आहे ती जेवण बनवायची. या साईडला सगळीजण का कांदा वगैरे कापतात आणि मस्त की गप्पा मारते, सगळं चालू आहे. या साईडला या उन्हातून जेवण चालू आहे आणि मला वाटलं गॅस लावायची गरज नाही लागणार, कारण का ऊन एवढं का ते पातेलं आपोआप तापतंय, पण जरा पाणी तापवण्यासाठी गॅस लावले, बाकी काय विषय नाही. तर चला, पोरं बा कुठं झोपलेत. ही जी ती माझ्या ना ही कुठंच नाही माझ्या. सगळ्या बॅगा अशा अडकवल्यात लाईनीत व्यवस्थित. या साईडला असे पोरं झोपले बघा. ही जी माझ्या तुम्हाला कुठंच नाही बघायला भेटणार. काय रे मग कशी मजा आली? जाम मजा आली. अजून माझ्या बाकी आहे ना. किती वाजता
आपण आता साडेतीन पर्यंत जेवून बिवून ओके होऊ. चार वाजता वरती जाय निघू. देवीची आरती आरती खूप मजा, नाचा इचायची जाम मजा. परत रात्री खाली येऊ, जेवू, तर आराम करायचा आणि उद्या निघायचा गावात घरी.
फुल राडा करायचा. आता मॅक्स भाई आणि पायल दिदी सुद्धा आहे आणि आत्ताच जस्ट नवीन सॉन्ग सुद्धा आलेलं मॅक्स दाचा आणि पायल दाचा. मॅक्स दादा
अरे जयेश, काय बोलतो?
कसं आहे?
हाय थोडा वरती भेट.
शंभर टक्के.
बाकी पालखी गेली का तुमची?
हो पोचली, वरती जाऊन आलो. काय म्हणतो बाकी?
चला काय, आता पुन्हा एकदा अंगावर केले मस्त की फ्रेश बी झालोय आणि आता बरोबर साडेतीन वाजलेत आणि आता आपण पालखीला चाललोय. गर्दी बघा केवढी आहे. आपल्या आता वरती डोंगरावर जायचं आहे आणि आता मी खालच्या डोंगरावर आहोत. आपल्या पूर्ण जे इन्स्टाग्रामची फॅमिली आहे ना, त्यातले बहुतेक जण भेटले नाही, बहुतेक जण आता वरतीला पण भेटणार आहे. तर चला डायरेक्ट वरती जाऊन भेटूया. काय करतायत ते? हे काय सर, काय चाललंय तुमचा?
हा, टोकाची तयारी चालू सध्या.
काय डायरेक्ट धमाका करतो की काय?
तू काय करता आता? खर्च भाई.
हा, याला फुल खर्च केला भाईनी. हा बघा.
लई डेंजर काम आहे. भाऊ चालत आलाय, आम्ही पण येत आहोत, पण या गर्दीत चालना बोलला तर डोंगरच चढवण होता भयानक. अ, करण भाऊला घ्या आपल्या.
करण भाऊला माझ्या इन्स्टा फॅमिली आणि युट्यूब फॅमिली वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
बाकी सगळ्या मंडळीला हाय.
पेशंट गेले, पेशंट आला आमचा पहिला गाडी कारण त्याला ब्लॉक मध्ये घे.
काय काय आला? गाडी बाद झाली, गाडी बाद झाली,
झापूक झुपूक.
गाडी बाद.
गाडी बाद, तास बाद झाले.
तर गाईज
आम्ही एकविराईच्या पालखीला आलेलो आहे. तुम्ही पण या, आनंद घ्या एकविराईच्या पालखीचा. बोला एकविराईचा उधो.
दो दो. तर चला गाईज, आज आपण आलो आणि पालखीची ही जी सोहळा आहे त्याचा तर काय बोलू, तोंडातून शब्दच नाही. पब्लिक बघू शकता, हे जे भक्त आलेत. तर गाईज तुम्ही आता बघू शकता, जे इंस्टाग्रामवर सगळ्यांना हसवत असतात, जो माणूस मरत असेल ना तो पण जिवंत होईल परत याचे व्हिडिओ बघण्यासाठी. असा आपला भाऊ रील्स इथं आलाय. भावाला खरंच भारी, भावामुळे लय हसायला येतं, लय व्हिडिओ बघतो भावाला असाच. हा शंभर टक्का तुझा आशीर्वाद असल्यावर काय नाही होणार. भावाला असं सपोर्ट करा, लवकर भावाचे मिलियन फॉलोअर्स होते. जय गुरा.
एकविरा माते की, एकविरा माते की, आई माऊलीचा उदो उदो.
ए आ, ए, आ, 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 आ.
गाईस बाई, डोंबिवलीची पब्लिक, अरे डोंबिवलीची पब्लिक आली, डोंबिवली. आता राडा. गाईस, होली खेळतात, होली होली. ए! हर्ष पाटील, हर्ष पाटील.
आपला जयेश सुद्धा पालखीला आला, थोडा लेट लागलाय पण जयेश टाकलाय. आई माऊलीचं हो किती करतील आमच्यासाठी पोलीस, हो किती करतील, थकले सकाळपासून आता. हो सर, हो थकले हो की नाही? पण तुम्हाला खरी मजा आली की नाही? जी माझ्या कुठं भेटेल तुम्हाला नाही ना? एकदा एकदा बोला, माझ्या भेटेल माझ्या कुठं भेटेल नाही? नाही नाही एकविरा माते की. आईच खरं सांगतो, एकविराची पालखी एवढी पुण्यवान असते ना, अक्षरशः पाऊस सुद्धा येतो, पावसाचे सुद्धा टेम पाडतायत. तुम्हाला तर बघायला नाही भेटणार, पण खरं सांगतो पावसाचे सुद्धा टेम पाडताय, पाऊस सुद्धा येतो. एवढी पवित्र असते आणि एवढी पुण्यवान असते पालखी. एकविराची पालखी फक्त आणि फक्त पुण्यवान लोकांना भेटते. एवढी सगळी गर्दी झाली, काय झाले आईचे एवढे भक्त आहेत, एवढं पालखी तुम्हाला बघायला भेटतायत. बघा गर्दी बघा काय आहे, तिकडचं तिकडे हालायला नाही भेटत, पण राडा एवढा आहे ना, मजा आहे. अहो काही करा पण असं काय करू नका काकी, सगळ्यांना दर्शन भेटत. आई माऊली सगळ्यांची आहे, पण असं काय करू नका तुम्ही कोण. हे बघा ही लाईन ठीक आहे, लेडीज असे शिरतात म्हणजे कसं होईल काय भाऊ. बघा किती ओढ आहे आई माऊलींची, अक्षरशः पायरी चढून जात आहे. काकी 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 बोला एकविरा माते की. काहीच अक्षरशः उड्या मारून आलोय, पण मी तुम्हाला बोललेलो का मी दुसऱ्यांदा दर्शन घेणार, कारण का पहिल्यांदा मला माझ्या मनासारखं दर्शन नव्हतं भेटलं एकविरा माऊलीचा. एकविरा माते की. ए ए I I I. काय चौघींचा आवाज नाही, खाऊन नाही आलाय. आईला मच्छी मटर काय खाऊन नाही आलाय, आवराच आहे शे. भाई अरे बाबा बस काय भाई, रोशन भाईची पब्लिक भाई काय पण होते, आपण तुझ्या सोबत आहे.
एकविरा माता की काही फुल मागलोय, पण जाम मजा केले, जाम धमाल केले. आणि आज आपण जरा खालती होतोय, कारण का जाम मजा फुल राडा केला, सगळे रिक्षा वगैरे भेटले आपल्याला. आणि जितके रिक्षा भेटले ना खूप भारी आहेत, आपल्या सगळ्याशी खूप चांगल्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे. आणि बघा फुल राडा वाय वाय सुख एकविराच्या पालखीला आहे ना, ते तुम्ही कुठं पण जा, कुठंच नाही तुम्हाला भेटणार जे सुख इथं आहे ना भाई, काय सांगू तुम्हाला. ब्लॉग पूर्ण बघा, एवढी मजा करतात ब्लॉग मध्ये. मस्त भाई. ओळखतोस का भावा? ओळखतोस? अरे भावा thank you, असंच सपोर्ट करा. आई ज्यांच्याशी कॉन्टॅक्ट पण नाही झाला ना तेवढे सगळे रिक्षा भेटले, फक्त एकच ज्याशी जास्ती कॉन्टॅक्ट झाला तीच भेटली. तिचं नाव नंतर सांगेन, आता नको. आज सगळे भेटले रिक्षा, बट ज्याशी जास्ती कॉन्टॅक्ट झाला ती बोलते ती ये भेटू ये भेटू, तीच भेटली नाही. मला लागलं वाईट वाटलं, काय होल पडला
वाईट वाटते, वाईट वाटते. सिमेंटा गावचा
असं. बघू शकतो पब्लिक किती आहे, गर्दी अजून, गर्दी बघू शकतो, गर्दी अजून किती आहे. इतक्या लोकांना अजून दर्शन घ्यायचं बाकी आहे. बाबा गाईज इतक्या लोक अजून बाकी आहेत दर्शन घ्यायचे, सगळ्यांना दर्शन भेटेल. गाईज एकदा पायातून रक्त येतंय. आणि या पोराने बघा कुठून मला आणलं, हे बघा सिंगल रोड आहे, उचलून घेऊ. गाईज हा नजारा बघा, कसं बघू शकता, कसला बेकार वाटतंय यार, कसला वाटतंय. या सीन साठी आम्ही जाम तडपतो भाई. एकवीराच्या कारल्याच्या डोंगराला यायला हीच आमची मजा आहे. त्याला सगळेजण भेटले, भेटून खूप बरं वाटलं. दादाला पहिल्यांदा भेटला, सेकंड टाइम भेटलो. बाकी अक्षय दा आणि यश दादा फर्स्ट टाइम भेटले, भेटून खूप बरं वाटलं. आणि भावांचा नेहमी सपोर्ट असतो, कधी पण फोन करा, पहिल्या रिंग मध्ये फोन उचलला आणि काय पण असू ते सांगणार शंभर टक्के. नाही नाही उचलतो, माझा उचललाय.
पहिल्या रिंग मध्ये त्याला नको.
जेव्हा बरं नव्हतं तेव्हा फोन केलता, पहिल्या रिंग मध्ये फोन उचललेला. भले तो इंस्टावर रील बघत असेल पण फोन उचललेला, उचलतो त्याच्या.
चुकून बिकून चुकून बिकून पोरीचा आला तर
आ.
काय
नाही नाही पटकन रील्स असेल, पटकन आला लगेच उचलला. हॅलो हा, अरे आ तू आहेस काय?
बोल ना, काय झाला?
तर चला निघूया, बाय बाय. जय गुरु सगळ्यांना, जय गुरु. Bye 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 bye, भेटूया नेक्स्ट टाइम. यश दा बाय बाय. गाईज ज्यांच्या ज्यांचे नवीन लग्न आले असतील त्यांच्यासाठी ऑफर मध्ये भांडी लागलेत काय भावा, बरोबर की नाही? वीस रुपये. आई शपथ एवढंच असतं. आयला हे नुसतं आहे काय? अ, भांडी कशी आहे? चॉपर. आई शपथ सगळं दिसला. भावांनी तुमच्यासाठी, भावाने तुमच्यासाठी एकदम स्पेशल ऑफर खोलले, तर येऊन भेटा. हे बघा आई शपथ घ्यायला पाहिजे रे, आवाज पण येते.
हे मजा.
आईला भांडी बिंडी ह्याच्यात मिसल टाकायची मिसल. अं, परत त्याच्यासाठी काय त्यांच्यासाठी तंबाखूचा चुना बिना लागतो त्यांच्यासाठी. हे मर्डर बिटर बाबा, हे यांच्यापासून आम्ही लांब असतो. हे देवाचे सगळे भांडी आहेत. अं, हे आमचे काटे आकींना लागेल, एक घेऊन जातो काटे आकींसाठी. आपल्याला आता परम पाटील भेटलाय, भावाला भेटून खूप बरं वाटला. मागच्या वर्षी भेटलेला, मागच्या वेळी डायरेक्ट ह्या वेळी या पालखीला भेटला. तर काय बोलतो बाकी? अ, पालखीला गेलतो, गाडी बघितली, मला वाटलं किया आणली की काय. आम्ही त्याला रायगड. काय बोलतो बाकी? एक दिवस ये रायगडला. गाईज आपल्याला अनिकेत दादांची गाडी भेटले. अनिकेत दादा भेटून खूप बरं वाटलं, जाम म्हणजे जाम बरं वाटलं. काय म्हणते कशा? सॉरी तुम्हाला त्रास दिला, पण अं, खूप भारी वाटलं. जय गिरा. काय आमचा मेन ब्लॉगर आहे ना, तो मेन ब्लॉगर जरा लेट झालाय, अं, कारण काय जरा गाडी मधलं काय सांगू आता.
काही थोडे फायनान्शियल प्रॉब्लेम असतात, परंतु वेळ काढून आईसाठी आलोय आज. आणि आपला भाऊ देखील भेटलाय आणि भावाने पायी पायी चालत चालत आज आईची जत्रा त्याने पार पाडली आणि त्याला खूप साऱ्या शुभेच्छा. भावा नीट जा, आई तुझ्या लाईफ मध्ये भरपूर साऱ्या तुझ्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण करो, हीच आहे एक चरणी
शंभर टक्के. तू बोललास म्हणजे शंभर टक्के होणार. चल जय गिरा.
जय किरो.
तर चला काही आपण पण ब्लॉग आता एंड करतोय, कारण का जाम धमाल केली, जाम मोठा ब्लॉग असणार आहे. म्हणजे माझ्या युट्यूब चॅनल मधला आठ मिनिटाचा किंवा सात मिनिटाचा ब्लॉग असतो, हा जरा दहा मिनिटाचा किंवा पंधरा मिनिटाचा होईल. कारण जाम राडा केला, सगळे रिसा भेटले, फुल फुल म्हणतात फुल मजा केली. काय भेटतो बा बच्चे एक अकेला अकेले क्या यार. तर चला काही ब्लॉग एंड करतोय. सगळ्यांना जय एकविरा. ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा, ज्यांना दर्शन नसेल घेता आलं त्यां- त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पाठवा. आणि एक दोन फोटो मी गपचूप काढलेत आलो नसताना सुद्धा, तरी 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 मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन झालं तर. तर चला ब्लॉग एंड करतो. सगळ्यांना जय एकविरा.